नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनल टीमच्या भेटीच्या पार्श्वभूमीवर नालंदात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलने नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट संचालित नालंदा विपश्यना केंद्राचे संचालक सचिन मून आणि त्यांच्या धम्म अभियानांतर्गत दखल घेतली आहे. 8 सप्टेंबरला वर्षावास पर्वातील धम्मदेशना लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलचे संचालक सचिन मून आणि त्यांची टीम हा कार्यक्रम लाईव्ह करणार आहेत. कार्यक्रमाची पूर्व तयारी करण्यासाठी दिनांक 29 रोजी सायंकाळी टीम नालंदाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. अध्यक्ष करण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला सेक्रेटरी भीमप्रकाश गायकवाड, कार्याध्यक्ष बी आर आव्हाड, संघटक सुदाम इंगोले, सक्रिय सहसंघ कोषाध्यक्ष भाना इंगळे, तांत्रिक सल्लागार इंजिनियर तथा सक्रिय सदस्य गोपीनाथ खंदारे, इंजिनियर संजय सदावर्ते, ज्येष्ठ सदस्य बी बी बंडेराव, प्राध्यापक पी एम जोगदंड, माजी सैनिक अर्जुनराव धम साळवे, संभाजी मोरे, नालंदाचे सक्रिय सदस्य तथा रविराज पार्क पार्वतीनगर भीमजयंती समितीचे सचिव विशाल शिंदे, धम्मज्योती महिला मंडळाच्या अध्यक्षा ललिताताई वावळे, उपाध्यक्षा विमलताई जाधव यांची उपस्थिती होती. याप्रसंगी विविध मुद्द्यावर सविस्तर चर्चा करून वर्षावास पर्वातील हा धम्मदेशनेचा कार्यक्रम नालंदाच्या समृद्ध परंपरेला साजेसा करण्याचा एकमुखी निर्धार करण्यात आला.